आवरा की पटपट.
हा आवरते आवरते, दोन मिनिटं दोन मिनिटं
अहो मी अर्धा तास झाले येऊन तुम्हाला, तुमचा अजून मेकअप सावरा नाही.
दोनच मिनिटं. तू आल्यानंतर मी साडी घातली.
तिकडं ते वाट बघायला लागलीत की सगळेजण.
हा आज एक्साइटमेंटचा दिवस आहे ना.
हम्म.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा.
अरे लिपस्टिक पण सापडा नाही, लिपस्टिक पण सापडा नाही.
आता काय राहिलं, आता काय सापडा नाही. बघा बरं मी किती साधी सिंपल आले.
तू कशाला यायचं साधी सिंपल?
सिंपल आहे, ऐसे ही आई हम.
हा असं असं मी पण आवरते आता पटकन.
तर भाऊजी ते गाडी घ्यायला गेले होते, तर ते आले होते आणि त्यानंतर मग मला नंतर सांगितलं की आम्ही आलो आहे, तोपर्यंत तुम्ही तयारी करा. मग रुपाली वगैरे ते पण आले, कारण तिला आधीच माहीत होतं. मी तोपर्यंत निवांत आराम करत बसले होते आणि ते आल्यानंतर मग माझी घाई गडबड झाली.
तर गाडी घेतली आहे, त्याच्यामुळे चाललोय आम्ही पूजा करायला गाडीची. या ए चलो, नसतं लागत काय,
नाही चलो चलो
चलो
चलो चलो चलो चलो.
चल चल दीदी, चल ग चल पटकिनी. ही आहे बघा आमची नवीन गाडी. असं फिरा गाडी भोवतीने.
तर ही गाडी घेण्यासाठी आले होते भाऊजी. तर ही गाडी घेतली आणि म्हणजे सेकंड हँडच घेतलेली आहे, आपल्याला परवडेल अशी, तर भाऊजींनी घेतलेली आहे. तर त्यांनी हार वगैरे, हार आणि ते नारळ आणि ते पूजेचं सामान वगैरे सगळं आणलेलं. तर त्यानंतर खाली आल्यानंतर मी हे सगळं एका ताटामध्ये ठेवलं. तर पूजा वगैरे करायचे, त्यांना सांगितलं होतं हार वगैरे घेऊन या, पेढे वगैरे घेऊन या, तर त्यांनी घेऊन आले. तसे तसं सगळेजण आलेले आहेत. आणि माझं चाललं होतं की म्हणजे नाही का की इथं आल्यानंतर आपण पूजा वगैरे करूया, घरी आलं गेल्यानंतर मग ते करतील त्यांची त्यांची पूजा वगैरे. मग रुपाली ते सगळेजण आलेले आहेत. तर कुंकवाचं बघा काय झालं आहे, सगळं एकत्र असल्यामुळे ते सगळंच हे झालं, एक मिक्स झाल्यासारखं झालं आहे. तर
दिसतंय ना?
एक दिवशी वेदांच्या सायकलची पूजा केली आहे का नाही?
हो.
<laughs> इथंच होती सायकल.
पण करायचं ना.
साधं सिंपल आपली तयार झालं मी. तर गाडीचं बघायचं चाललंय यांचं. कवाचं थांबलोय आम्ही का तर हेच नव्हतं, माचीस नव्हती. वेदांतला पाठवलं माचीस आणायला, वेदांत आला तर माचीस घेऊन आला.
दे.
माचीस किती नळत आहे. आता सगळं आम्ही हे करतो.
तर या सगळ्यांचं काय चाललेलं काय माहिती, डिक्कीचं काहीतरी बसवत होतं, डिक्की बसतच नव्हती. तर त्यांचं चाललं होतं प्रयत्न बसवायचे आणि मला असं चाललेलं की इथं मी ते जे निरंजन पेटवले ते विजन कधी पण, तर त्याच्यामुळे म्हटलं होतं की अगं लवकर या म्हणून. तर बसली कशी तरी डिक्की. तर आता इथं गाडीचं तोंड वगैरे धुवायचं चाललं आहे, आमची गाडीची पूजा चालली, दोघी मिळून गाडीची पूजा वगैरे करतो इथे. तर रुपाली म्हणले मागच्या चाक पण धुवा, तर म्हटलं माच मागचं चाक पण धुवायला गेले. तर त्यानंतर तर छान अशी पूजा करून घेतो आम्ही.
स्वस्तिकला दाखव बाळा. आता काय
हार लावा ना.
गाजर का असं ये की तू पण कर की, तू कधी करशील?
अरे मम्मी मम्मी बुजते.
नारळ ठेवलं का? नाही, नारळ ते होऊ दे ना, त्यांची पूजा असेल का ठेवायचं असेल त्यांना, ते पूर्ण त्यांचं होऊ दे पूजा करते ना. हे आपण ना
खा गाडी द्या. चालेल तुम्हाला घेतात.
समोरून आपण काढणार.
इकडे कर.
प्रांजू समोर आता
कॅमेरे म्हणा.
नजर काय.
मी करून घेतली पूजा. नंतर मग रुपालीला सांगितलं की तू पूजा करून घे. मग आता ती पूजा करायला लागलेली आहे, स्वस्तिक वगैरे काढलं आहे आणि छान अशी पूजा झालेली आहे. तर इकडच्या साईडनी ना अंधार येत होता आणि आमची कॅमेरामॅन तर तुम्हाला माहितीच आहे, आमच्याशिवाय एक व्हिडिओ कोण काढत नाही आणि यांना व्हिडिओ काढता येत नाही, काहीच नाही. त्याच्यामुळं कुठल्या कुठंच काढतात व्हिडिओ, काळा असेल तरी पण तिकडून तसंच काढणार. त्याच्यामुळं मला दुसऱ्यांना कोणाला व्हिडिओ काढायला देऊ नाही वाटत. आणि गाडी पण का जिथं डार्कने डार्क साईड होती तिथंच लावलेली गाडी पण, त्याच्यामुळं मग ते व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नव्हतं.
फोनवर फोनवर बोलताय. ते हे करायचं का नारळ आता थोडं दादा फोन ना.
त्यानंतर आम्ही एकमेकींना हळद वगैरे, हळदी कुंकू वगैरे लावले. त्यानंतर भाऊजींना वगैरे लावून घेतलं आणि त्यानंतर मग नारळ वगैरे फोडायचा होता. तर भाऊजींना सांगितलं की तुम्ही नारळ फोडा, तुम तुम्ही घेतली गाडी म्हटल्यावर तुम्ही फोडा नारळ. तर आता चला भाऊजी नारळ वगैरे फोडतील. अरे बापरे,
एका शॉट एका शॉट मध्ये फुटिंग झाला.
तिथं इथं असं ठेव, तिथं ठेव तो तात्पुरता.
तोच तिथं, हा.
ते कुठे आहे टायर छोटा?
ठेवा ठेवा दोन्ही, दुसरा कुठे गेला?
तो तो तिथं आहे.
हो, तिथं इथं चांगला फुटला आहे.
अरे इथं सायकलच्या टायर.
नाही हो, तिथं इथं सायकलचा.
भाऊजींनी असा जी नारळ फोडला की दुसरा दुसरा भाग नारळाचा कुठं गेला काय सापडतच नव्हता लवकर, तर तो सापडला आणि त्यानंतर मग गाडीच्या तिथं ठेवला आणि नंतर मग पाय वगैरे पडले. तर अशा पद्धतीने झाली आमच्या गाडीची पूजा आणि मस्तपैकी सगळ्यांनी हे घेतलं, आशीर्वाद वगैरे घेतला. त्यानंतर पेढे वगैरे वाटायचे. तर फायनली झालेली आहे गाडीची पूजा. जी एक्साइटमेंट होती भाऊजींची वगैरे ती झालेली आहे पूर्ण. आणि असं वाटतं ना की आपल्या घरात गाडी येते, मग ती कोणी का घेणार, रुपालीनी घेऊ, मी घेऊ किंवा मग ते भाऊजींनी का घेऊ, ते मग एक घरात असल्यासारखंच आहे. तर त्याच्यामुळं हे नाही. तर अशा पद्धतीने झालेली आहे गाडीची पूजा. कशी वाटली नक्की सांगायला विसरू नका.